या रस्त्याने जाण्याची स्थिती कुणी निर्माण केली तर सोडत नाही. तू आमदार कोणामुळे झाला? तुझ्या सभेला इथं कोण आलं होतं? फॉर्म भरायला खून चिन्ह यासाठी नेत्याची सही जाते, ती सही माझी आहे.
काही माहिती नाही. मी पहिल्यांदा सुनील शेळकेकडनं.
त्यांना शरद पवार साहेबांनी थेट धमकी दिलेली आहे की माझं नाव शरद पवार आहे, सुनील शेवाळेंनी हे विसरू नये. लोणावळ्यातला कार्यक्रम.
सुनील शेवाळे माझा आमदार नाहीच आहे.
शेळके, सु- सुनील शेळके, सुनील शेळके आमदार, त्यांना म्हटलंय पवार साहेब की माझं नाव शरद पवार आहे, हे सुनील शेळके.
हा, काय? मला हे का मी आता त्याचा कार्यक्रम संपवला, त्यांचं काही माहिती नाही. मी पहिल्यांदा सुनील शेळकेकडनं, विधिमंडळातला आमदार आहे, त्यांच्याकडनं माहिती घेईल, कारण अलीकडच्या काळामध्ये इतका विपर्यास केला जातो, इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या प्रसिद्ध केल्या जातात. आता मधीच एक बातमी आम्ही वाचली की सागर बंगल्यावर रात्री जेवण झालं. काही जेवण झालं नाही, काही नाही, काही नाही. कारण त्या दिवशी मी आणि रात्री देवेंद्र बरोबरच होतो. म्हणजे इतक्या धादांत खोट्या बातम्या पसरवतात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.